लांजा तालुक्यातील भांबेड येथील सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे नवयुग उत्कर्ष युवक मंडळ भांबेड यांनी प्रथमच दीपावलीच्या निमित्ताने दीपोत्सव साजरा करण्यात आला. जवळपास 1000 पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवात प्रामुख्याने महिला वर्गाने जास्त सहभाग घेतला होता.
नवयुग उत्कर्ष युवक मंडळ याची सुरुवात 1981 साली झाली. मंडळाला एवढ्या वर्षामध्ये मंडळाने सार्वजनिक गणेशोत्सवाचा कार्यक्रम सुरू केला, तो आजपर्यंत चालू आहे. तसंच यावर्षी दीपावलीला काय कार्यक्रम करावा अशी संकल्पना आली आणि सुयोग कानडेंनी एक संकल्पना सांगितली की आपण दीपोत्सव करूया. सौरभ कानडेंनी सांगितली आणि त्याप्रमाणे मंडळानं त्याला लगेच मंजुरी दिली आणि त्या तरुण मंडळाने हा कार्यक्रम अतिशय उत्साहात सादर केला. त्याला महिला मंडळांनी साथ दिली.
सायंकाळी 8 वाजता दीपोत्सव मंडळाच्या रणांगणात साजरा करण्यात आला. पहिल्याच वर्षी साजरा करण्यात आलेल्या दीपोत्सवाला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे पुढच्या वर्षी 5000 5000 पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे, असे मंडळातर्फे सांगण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परेश दळी यांची अधिक मेहनत असून त्याबरोबर मंडळाचे अध्यक्ष भालचंद्र लाड, सौरभ कानडे, ऋषिकेश बेर्डे, राजेंद्र गांधी, मिलिंद बेर्डे, धनंजय गांधी, सागर देवळेकर, साहिल हेगिष्टे, अमृत रसाळ आणि सर्व ग्रामस्थ, प्रतिष्ठित लोक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.